हे बघ, ते कुठं आलोय आपण? कुठं आलोय? कुठं आलोय? ही कोण आहे का? ही कोण आहे? जानू आहे ना? म्हणजे अगं बाई, काय ना तो, अयो काय आहे? काय आहे? त्या मम्मी का त्या मम्मीला न्यायचं का? हा. हाय फ्रेंड, मी अश्विनी आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आजचा आपला हा व्हिडिओ आहे, गाडी खरेदी केलेली आहे भावानी, त्याबद्दलचा. तर किती मोठी ही गर्दी, तर इतकी गर्दी आहे ना इथं की बास रे बास, म्हणजे इतक्या वाहनं घेण्यासाठी लोकांनी रांगाच रांगा केल्या होत्या. आणि हा दीपावली पाडव्याचा व्हिडिओ आहे, पण काही कारणास्तव मला तो अपलोड करता आलेला नाही. तर आज मी सगळ्यांच्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि गर्दी पहा, इकडं खूप अशी गर्दी आहे, गाड्यांची रांगच रांग आहे अगदी लांबपर्यंत. तर म्हणजे अक्षरशः ते व्हिडिओ करण्यावरून वगैरे ते जे पडदा टाकायचा असतो त्यावरून अक्षरशः इथे वाद झाले. तर खूप सारी इथं गर्दी जमलेली आहे. तर आम्ही सगळेजण इथं आलेलो होतो. तर व्हिक्टोरिस गाडीचं नाव आहे मारुती सुझुकीची. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवते. खूप नवीनच लॉन्च झालेली ही गाडी आहे. खूप साऱ्या इथं ह्या गाड्या बुक केलेल्या आहेत न लोकांनी. तर बऱ्याचशा गाड्यांचं इथं गेलेल्या होत्या, काही चालल्या होत्या. तर व्हिडिओ काढायचा असल्यामुळे आम्हाला थोडंसं मोकळं पाहिजे होतं. आणि व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ काढणारे जे असतात ते आलेले होते, त्यांना इथं बोलवलेलं होतं. तर गाडीचं आम्ही बघत होतो कुठं चांगली जागा मिळते काय, तर त्या ह्याच्यानुसार. तर हा मस्त असा हार पूर्ण गुलाबामध्ये आणि जिप्सीमध्ये हा हार आहे. तर आत्ताशी कुठं आम्हाला थोडंसं एक तासभर गेल्याच्यानंतर जागा रिकामी झाली. खूप सारी गर्दी होती. आल्यानंतर ब भयानक अशी गर्दी होती. खूप सारा उन्हाचा चटकाही पडलेला होता, त्याच्यामुळे उन्हातही खूप तापत होते. तर आता आम्ही इथं गाडीची पूजा के चालू होती आणि संपदाची मुलगी ही जान्हवी नाव ठेवलं आहे तिचं. तर जान्हवीचं इथे पावलं हे केली त्या गाडीवरती. तर गाडी अक्षरशः तापल्यामुळे तिच्या पायांना चटके बसले. तर मग ही पावलं अशी काढून घेतली आणि त्याचाही व्हिडिओ शूट केला आहे. आणि व्हिडिओ आपल्या चॅनलवर तो आलेला आहे, शॉर्ट व्हिडिओ आहे तो. आणि त्यानंतर हा लाँग व्हिडिओ मला काही एडिट करायला जमलंच नाही, तर मी आता एडिट करते. तर हार खूप छान आहे, तर खूप असा मोठाच्या मोठा हार होता. त्यानंतर इथं फोटोशूट चालले. खूप गर्दी कमी झालेली होती, म्हणजे सगळे बहुतेक गेलेले होते. आम्हाला जवळजवळ तिथंच तीन वाजलेले होते, बारा वाजता आम्ही गेलेलो होतो तिथे. आणि त्यानंतर मग हे व्हिडिओ शूट झालं. सगळेजण इथं उभे आहेत, पाहू शकताय. आणि बाकीच्यांच्या गाड्यांचं व्हिडिओ शूट नसल्यामुळं पटकन येत होते आणि गाड्या घेऊन जात होते. तर गाडी पाहू शकता, खूप छान गाडी आहे, लांबलचक अशी गाडी आहे. डिक्की खूप मोठी आहे आणि आतमध्ये सुद्धा खूप छान असं बसायला वगैरे सिस्टीम आहे त्याच्यामध्ये. मस्त वाटतं त्या गाडीमध्ये. पुढचंही त्याचं फॉर्च्युनरसारखं असं मोठं हे आहे, बोनेट आहे. छान गाडी आहे, नवीनच आता सध्या लॉन्च झालेली गाडी आहे. तर भावाचे खूप सारे मित्र आलेले होते, जवळजवळ बऱ्याच आमच्या जवळजवळ पाच सहा गाड्या होत्या, ज्याच्या त्याच्या पद्धतीने जे ते येत होते. आणि आता आम्हाला जायचं आहे घरी. तर इथं न आधी आपल्या गाडीचं स्वस्तिक काढलं आणि त्यानंतर हा हे जे श्रीफळ आहे हे फोडण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर आता इथं बाकीचं जे लिंबू वगैरे ठेवतात सगळीकडून आणि मग गाडी हे करतात, तर ते चालू आहे. तर बरीचशी गर्दी कमी झालेली, आलेलो इतकं गर्दी होती पहिली, बरंचसं आम्ही मोकळं केलं. आणि त्यानंतर आता आम्ही जाणार आहे घरी. तर घरी गेल्यानंतर ही पूजा करायची आहे, तर तो पण मी तुम्हाला व्हिडिओला कंटिन्यू राहा, तेही तुम्हाला बघायला मिळेल. आणि पाडव्याच्या मुहूर्तावर म्हणजे बघावंच लागत नाही मुहूर्त, कारण तो साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो. तर अशा पद्धतीने पहा इथं ते हे केलेलं आहे. आणि त्यानंतर जर ते पडदा टाकून जे करायचं होतं ते करायचं होतं, त्याच्यामुळं पुन्हा गाडी तिथं क-, कारण सगळेच जण पडदा मागत होते, काही तिथं करून देत नव्हते. मग आतल्या शोरूममधून पाठीमागच्या बॅक साईडला आम्ही जाऊन पडदा वगैरे घेऊन, तर पाहू शकता शोरूम खूप मोठं आहे, खूप गर्दी आहे खूप. तर इथं पाण्याची वगैरे सोय होती, तर पाणी वगैरे ऊन खूप असल्यामुळे आम्ही इथं सगळे पाणी वगैरे पिलो, पेढे वगैरे खूप खाल्ले होते. आणि आता म्हटलं चला, अं, तो एक शूट घ्यायचं राहिलं होतं, मग ते शूट घेण्यासाठी आता आम्ही जातोय. तुम्हाला आता पुढे मी सर्व व्हिडिओ दाखवतीये, तर सगळ्यांनी बघा तो व्हिडिओ आता. अं, तर आहे ना हा जो लक्ष्मीपूजन, तर त्यांना विचारल्या, त्यांच्या माहितीनुसार त्यांनी सांगितल्या का जवळजवळ काल काल म्हणजे लक्ष्मीपूजन होतं. लक्ष्मीपूजनच्या दिवशी जवळजवळ ते म्हटले चौऱ्याहत्तर गाड्या गेलेल्या आहेत आणि आज जवळजवळ पस्तीस छत्तीस आत्तापर्यंत गाड्या गेलेल्या आहेत. म्हणजे किती सगळेजण खूप इत साऱ्या गाड्या घेत आहेत इथं. तर जो एजंट होता, म्हणजे जो गाडी देणारा सेल्समन म्हणता येईल, तर छान असं त्यांनी खूप कोऑपरेट केलं सगळ्यांना. आणि हा इथे जे आलेले होते हे शूट करण्यासाठी आलेले होते. तर छान त्यांनी मस्त व्हिडिओ बनवला पहा. तर हा एक व्हिडिओ घ्यायचा होता इथं. तर हा बॅक साईडला आम्ही इथे येऊन घेतला. तर आता हा इथं माझा भाऊ घेण्यासाठी आलेला होता. तर त्यावेळेस मागच्याने लगेच ओढून घेतलं, त्याच्यामुळे सगळे असे हसत होते इथं. तर छान असा आम्ही इथं एन्जॉय केला आणि त्यानंतर आता आम्ही इथून चाललो आहे आता घरी. तर घरी गेल्याच्या नंतरची पण पूजा मी तुम्हाला दाखवत दाखवते. आता इथं जास्त म्हणजे हे असल्यामुळं आवाज वगैरे मग मी ते काही जास्त घेतलं नाही, व्हॉइस ओव्हरच केलेला आहे. तर पुढचं पण तुम्ही आता पहा. आणि उन्हाचा चटका आज इतका, म्हणजे पाऊसही येत होता, त्याच्या आदल्या रात्री खूप सारा पाऊस पडून गेलेला होता आणि ऊन पडलेलं होतं. तर पूर्ण दिवाळी यावर्षी उन्हात म्हणजे पावसाळ्यात गेली. आधी उघडलं होतं, साफसफाई वगैरे त्यावेळेस होऊन गेली आणि आता पूर्ण ऊन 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 होतं. तर खूप वेळ इथं झाल्यामुळे सगळ्यांना भुका वगैरे लागलेल्या होत्या. घरी छान मस्त असा मासवडीचा बेत होता. तर खूप खूप दिवसांनी मासवडी आता खातोय आम्ही. बरेच दिवस खाल्लेली नव्हती, तर म्हटलं सगळ्यांना मासवडी चांगली, कारण गोड फराळ खाऊन सगळे कंटाळलेले होते. मग हे सगळे लोकांसाठी मस्त मासवडी आम्ही खाल्ली. तर मल्हार बघा इथं उभा राहिलाय. तर अशा पद्धतीने आता आमचं इथं पूजन वगैरे झाले आणि आता आम्ही निघतोय रस्त्याने. तर रस्त्याचं पण थोडंसं त्यांना शूट घ्यायचं होतं, तर ते पण मी तुम्हाला पुढं दाखवते. तर हे पहा, एखादा रील स्टार जर व्हिडिओ बनवतो तर त्याच्या मागची किती मेहनत असते, किती वेळा ते शूट करावं लागतं, किती वेळा ते असत्याच पोज घ्याव्या लागतात आणि त्याहीपेक्षा एडिट करताना खूप सारी मेहनत असते. आपण एखादी व्यक्ती व्हिडिओ बनवते तर कमेंट येतात की काय ह्यांना कामं नाही, असं तसं काही पण बनवतात, काही पण करतात. पण त्यामागं खूप सारे कष्ट असतात, तेवढी मेहनत असती. आणि एक प्रत्येकाची एक नवीन गाडी म्हणजे एक प्रत्येकाचं स्वप्न असतं, घर झालं, गाडी झालं, लग्न झालं, हे प्रत्येकाची स्वप्न असतात. आणि ती पूर्ण करताना निश्चितच प्रत्येकाला वाटत असतं की म्हणजे खूप एक आनंद असतो आणि तो आनंद मग या माध्यमातून व्हिडिओज, फोटोज असतील याच्यातून दिसून येतो. तर छान असा त्यांनी व्हिडिओ एडिट केला आहे, मस्त बनवलेला व्हिडिओ. आणि मी आपला हा एक ब्लॉग घेतला होता. तर खूप साऱ्या अजूनही गाड्या नेण्यासाठी लोकं इथं जमत होती. बाराच्या आत गाडी न्यायचं असं काहीतरी होतं. त्यानंतर मग ह्यांनी आम्हाला गाडी इकडं काढून दिली आणि चावी वगैरे हातात दिली. तर आता आम्ही ऑन रोड जो आपला बायपास आहे पुणा नाशिक हायवे त्या रोडवर आहोत आणि त्या रोडवर नारायणगावच्या जवळपास हे सगळ्यांना शोरूम माहितीच असेल, तर त्या शोरूममधून ही गाडी खरेदी केलेली आहे. तर चार पाच गाड्या असल्यामुळं ती गाडी पहा पुढे गेली. तर आम्ही कवर करत होतो सगळ्या, आम्ही चार पाच गाड्या एकत्रित कसं शूट करता येईल. पण खूप साऱ्या रस्त्यावर काय आपल्याच गाड्या नसतात, खूप साऱ्या गाड्या होत्या, त्याच्यामुळं होता होईल त्यांनी तेवढं शूट घेतलं. तर ही आमची आत्या आहे, तर त्यांना तिथं यायला जमलं नाही, मग ते गाडी पूजनासाठी इथं आलेले होत्या. आणि आता आम्ही इथं परत हे मळा म्हणजे मळ्यातील ज्या महिला आहेत त्या येणार आहेत आणि इथं पुन्हा आम्ही गाडीचं शूट घेतोय. तर तो पण तुम्ही व्हिडिओ तर तो पण तुम्ही आता हे पहा. आणि लक्ष्मीपूजनचे पण थोडं थोडं शूट केलं, ह्यावर्षी इतकं काही जमलं नाही शूट घ्यायला, पण होता होईल तेवढं मी घेतलेलं आहे शूट. तर बघा, तर सगळे इतकं हा इतकं गरम झालेलं होतं, बाप रे, सगळे इतके कंटाळलेले होते. सगळ्यांनी बसून घेतलं, पाणी वगैरे घेतलं आणि त्यानंतर ही माझी आत्या इथं आलेली आहे बघा. तर म्हणजे ही आत्या आहे ना माझी खूप अशी नेहमी आनंदी असते आणि म्हणजे खूप अशी हे आहे ह्या वयातही खूप, तर छान वाटतं ह्या लोक म्हणजे पॉझिटिव्ह आहे. निगेटिव्ह लोकांबरोबर आपणही निगेटिव्ह बनत जातो. तर इकडून पहा, आता इथं पुन्हा गाडीची पूजा होते. तर त्यांना म्हटलं लाईट चालू ठेवा, कारण कधीही टू जरी मोटरसायकल असो किंवा फोर व्हीलर कुठलीही गाडी असो, तर गाडीची लाईट ही नेहमी चालू ठेवायची आणि मग पूजा करायची असते.